नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या सर्वांकडे भरपूर अशा जुन्या साड्या असतात, जुन्या ओढण्या असतात किंवा जुना सॉक्सही असतो. मग आपण काय करतो, असं काही जुन्या वस्तू झाल्या की त्या टाकून देतो, त्याचा काही योग्य प्रकारे वापर करत नाही. तर अशा जुन्या झालेल्या वस्तूंना अजिबात टाकून द्यायचं नाही. आज आपण अतिशय सुंदर वस्तू यापासून बनवणार आहोत की सर्वजण पाहतच राहतील. अगदी सोपी पद्धत आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी आपल्याला साडीला कुठेच कट करायचा नाही आहे किंवा शिवण्याची देखील गरज नाही आहे. फक्त आपल्याला या ठिकाणी लागणार आहे एक बांगडी आणि एखादी कुठली तुमच्याकडे जुनी साडी असेल ती जुनी साडी घ्यायची आहे आणि त्यानंतर एखादा ब्लाऊज पीस असेल तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा अशा प्रकारे जुनी ओढणी घेतली तरीही चालेल. तसंही आपले ड्रेस जे आहे ते लवकर खराब होऊन जातात, परंतु त्यावरच्या ज्या ओढण्या आहेत त्या लवकर खराब होत नाही, घरामध्ये अशाच पडून राहतात. तर त्याच ओढणीचा आणि साडीचा आज आपण सुंदर असा वापर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील मोठा असा फायदा होऊ शकेल. तर बघा, या ठिकाणी मी एक जुनी साडी घेतलेली आहे. साडीला अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि बघा व्यवस्थित मी याला गोल गोलाकारमध्ये असं गोल गुंडाळून घेत आहे. तर बघा, जास्त काही अवघड नाही आहे, अगदी सोपी पद्धत आहे, कुणालाही जमेल एवढं सोपं आहे आणि साडीला कुठेच कट करायचं नाही आहे. म्हणून तुम्ही तुम्हाला जर जेव्हा जेव्हा ही वस्तू नसेल आवडली त्यावेळेस तुम्ही पुन्हा साडीचा दुसऱ्या कामासाठी देखील वापर करू शकतात. आता बघा, गोल आकार दिल्यानंतर पुन्हा अशा प्रकारे आपल्याला साडीचा गोल राऊंड तयार करून घ्यायचा आहे आणि कुठेच म्हणजे या ठिकाणी बघा खालचा जो भाग आहे तो असा वरच्या साईडला अडकून द्यायचा आहे, म्हणजे तो निघणार नाही यासाठी. त्यानंतर बघा, आता हा जो गोल आकार जो आहे साडीचा तो तर आपला तयार झालेला आहे. आता पुढची प्रोसेस बघणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. अगदी नवीन पद्धत आहे जी की तुम्ही कधीच बघितलेली नसेल, अशी नवीन पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे ओढणी. आता मी याआधी तुम्हाला भरपूर असे जुन्या साडीचे उपयोग दाखवलेले आहे, पण त्या ठिकाणी आपण ब्लाऊज पीसचा वापर केला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ओढणीचा वापर करणार आहोत आणि ज्यामुळे आपली जी वस्तू बनणार आहे तीसुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह बनणार आहे. तर बघा, या ठिकाणी ओढणीला मी असं डबल फोल्ड करून घेतलेला आहे. तुमच्याकडे ओढणी नसेल तर ब्लाऊज पीस घेतला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आणि बघा, एक बांगडी आपल्याला घ्यायची आहे आणि बांगडी ही काचेची घ्यायची नाही आहे, नाही तर ती तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो काचेची बांगडी आपल्याला वापरायची नाही आहे. आणि बघा, खालच्या साईडने मी बांगडी पकडली आहे हातामध्ये आणि वरच्या साईडने रबर बँडने पॅक करून घेतलेला आहे. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आणि अजून एक कमेंटच्या साईडला एक हाईपचं नवीन ऑप्शन आलेलं आहे, तिथून हाईपसुद्धा करायला अजिबात विसरू नका.
तर बघा आता जी बांगडी आहे त्या बांगडीवरती आपल्याला हा साडीचा आपण गोल आकार तयार केला होता ना तो व्यवस्थित अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि आतला जो गोलाकार भाग होता त्या ठिकाणाहून ती बांगडी जी आहे जी लावलेली ती वरच्या साईडला अशा प्रकारे खेचायची आहे आणि त्यानंतर काटेपिनच्या मदतीने याला व्यवस्थित फिक्स करायचं आहे. आता तुम्ही तुम्हाला हा सुद्धा प्रश्न पडला असेल की काटेपिन नंतर निघू शकतात किंवा टोचण्याची सुद्धा भीती असते, तर तुम्ही या ठिकाणी सुई धाग्याने शिवून घेतलं तरीही चालेल, काहीच अडचण नाही. आता व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून मी असं ठिकाणी काटेपिनचा यूज करत आहे. तुम्हाला परमनंटली हे जर व्यवस्थित टाईट असं बनवायचं असेल तर तुम्ही सुई धाग्याने दोन दोन टाके मारले तरीही चालेल. आणि बघा या ठिकाणी आता हे तर काम झालेलं आहे. आता उरलेला जो ओढणीचा जो उरलेला भाग आहे तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा हातामध्ये व्यवस्थित ही सर्व जी बाजू आहे ते अशा प्रकारे पकडायचे आहे आणि त्यानंतर खालच्या साईडला देखील आपल्याला एक रबर लावायचा आहे, जेणेकरून तो भाग देखील अगदी गोलाकार बनेल आणि कुठेच गोळा दिसणार नाही, दिसायला अगदी व्यवस्थित दिसेल. त्यासाठी आपल्याला सर्व ज्या बाजू आहे त्या हाताच्या मदतीने सर्व सेट करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते दिसायला देखील व्यवस्थित दिसेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. तर बघा आता मी याला सरळ करून घेतलेलं आहे. पाठीमागच्या साईडने रबर बँडने व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं टाईट हे बनवता येईल तेवढं बनवायचं आहे. हवं तर तुम्ही दोन साड्यांचा वापर केला तरीही चालेल, म्हणजे दिसायला अगदी गुबगुबीत दिसेल हे, यासाठी दोन साड्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि बघा जेवढं तुम्हाला पाठीमागचं रबर जे आहे ते टाईट बांधता येईल तेवढं टाईट करायचं आहे, म्हणजे समोरील जी बांगडी आहे ती छान दिसेल. आणि रिझल्ट बघा किती छान सुंदर असं कुशन आपलं तयार झालेलं आहे, जे की आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये तयार केलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही दोन तीन सुद्धा बनवू शकतात आणि तुमच्या घराला अगदी अट्रॅक्टिव्ह बनवू शकतात. आता याचा वापर तुम्ही सोफ्यावर ठेवण्यासाठी देखील याचा वापर करू शकतात किंवा कारमध्ये याला ठेवू शकतात किंवा चेअरवरती देखील तुम्ही याला ठेवू शकतात. आणि रिझल्ट बघा, जर याला तुम्ही जर सोफ्यावर ठेवलं तर अगदी अट्रॅक्टिव्ह दिसते आणि दिसायला बघा अगदी सुंदर दिसते. आता याची साईज जर थोडीशी मोठी जर राहिली असती ना तर खूप सुंदर हे दिसलं असतं. तर मी एकच साडीचा वापर केला, त्यामुळे जर अशी साईज छोटी झालेली आहे, तुम्ही दोन साड्या जर यूज केल्या तर अगदी परफेक्ट कुशन आपल्या या ठिकाणी तयार होणार आहे. त्यानंतरची दुसरी अजून एक महत्त्वाची टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करते, ती म्हणजे सॉक्ससाठी. तर बघा आपल्याकडे भरपूर असे जुने सॉक्स असतात घरामध्ये, माणसांचे म्हणा किंवा आपल्या स्वतःचे म्हणा. मग असे सॉक्स टाकून द्यायचे नाही. जरी थोडासा फाटला असेल तरीही त्या सॉक्सचा आपण आज सुंदर असा वापर करणार आहोत. आपण काय करतो, अगदी थोडासा कुठेतरी सॉक्स फाटला पुढून बोटाच्या साईडला किंवा कुठे खालून सुद्धा थोडासा जर फाटला तर आपण त्याला टाकून देतो.
तर बघा, याच सॉक्सला व्यवस्थित हातामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थितरित्या पाण्याने याला थोडंसं पाणी लावायचं आहे किंवा एखादं तुम्हाला काय लिक्विड वगैरे लावायचं ते सुद्धा तुम्ही लावू शकतात. आणि आपल्या घराची जी क्लिनिंग आहे, जी की आपण कपड्याने पुसत बसतो, ते करण्यापेक्षा तुम्ही अशा प्रकारे हातामध्ये सॉक्स घालून अगदी छान व्यवस्थितरित्या सर्व काही क्लीन करू शकतात. कमी मेहनतीमध्ये क्लीन होतं. आणि बघा, जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही याला हातामध्ये व्यवस्थित धुवू शकतात आणि ओलं करून व्यवस्थित पुन्हा आहे तसंच पुसायला सुरुवात करू शकतात. आता या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरातील फर्निचर म्हणा किंवा टिपॉय, भरपूर अशा छोट्या मोठ्या वस्तू असतात की त्या क्लीन करण्यासाठी तुम्ही या पद्धतीचा वापर करू शकता. त्यानंतरची अजून एक टिप सांगते. तर बघा, या ठिकाणी आपल्या महिलांना भरपूर अशी आवड असते की भरपूर अशा अंगठ्या आपण हातामध्ये घालत असतो. मग कालांतराने तीच अंगठी आपल्या हातातून निघत नाही, अगदी पॅक बसते आणि कधीकधी अंगठीच्या खाली दुखायला लागतं किंवा रेडनेस येतो, लाल होते. मग कधीकधी आपण त्या अंगठीला काढतसुद्धा नाही, कारण आता बऱ्याच अंगठ्या ज्या आहेत त्या अशा मणीवाल्या म्हणजे ब्राह्मणांनी दिलेल्या असतात, मग त्या आपण हातामध्येच ठेवतो, बोटामध्येच. तर अशा वेळेस काय करायचं आहे, जर अंगठीच्या खाली असा रेडनेस झाला असेल किंवा लाल झालं असेल, आग होत असेल, दुखत असेल किंवा पाण्याने काही त्रास होत असेल तर त्यावेळेस तुम्हाला एक ट्रिक या ठिकाणी ट्राय करायची आहे. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे व्हाईट कोलगेट, जे की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतं आणि अगदी थोडंसं आपल्याला त्यावरती कोलगेट लावायचं आहे. आणि एक लक्षात एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की व्हाईट कोलगेटच लावायचं आहे, दुसरं कुठलं कोलगेट वापरायचं नाही आहे. आणि बघा, व्यवस्थित याला जिथे जिथे तुम्हाला त्रास होतो तिथे तिथे व्यवस्थित लावायचं आहे. अगदी छान थोड्याच पाच मिनिटामध्ये तुमचं सगळं दुखणं गायब होऊन जाईल आणि जी आग होत होते किंवा रेडनेस आलेला असेल तो सुद्धा अगदी तिथे थंड वाटतं. नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्हाला यापैकी सर्वात जास्त टिप्स कुठली आवडली हे सुद्धा मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारात शेअर करा.